हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज रविवार आहे आणि आज चार तारीख आहे. स्नेहाचा आज नीटचा एक्झाम आहे. तर सकाळी चार वाजता उठली, रात्री पण बारा साडेबारापर्यंत वाचत बसली होती. परत झोप आली तर झोपली आणि सकाळी चार वाजल्यापासून अभ्यास करायला लागली. आत्ता साडे दहा वाजल्यात. आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे सगळं काय तिचं झालं आहे आणि आत्तापर्यंत वाचत बसली. आता तर स्नेहाला आणखीन जायला अर्धा तास आहे, तर अर्धा तासाने ते घरातून निघेल. आणि दुसरं म्हणजे की आज कोण कोण नीटचा एक्झाम देणार आहे त्यांना सगळ्यांना ऑल the best. सगळ्यांना परीक्षेच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. बिलकुल टेन्शन घेऊ नका, पेपर चांगला लिहा. आणि हा व्हिडिओ तर तुम्हाला उद्याच बघायला भेटणार, तुमचा तोपर्यंत एक्झाम होऊन गेलेला असेल तर ठीक आहे, तरीसुद्धा नंतर का होईना पण तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि बिलकुल टेन्शन घेऊ नका, अभ्यास चांगला केला असेल तर तुम्हाला मार्कसुद्धा खूप चांगले पडतील. तर चला आता माझ्या स्नेहाचा सुद्धा एक्झाम आहे, आज चांगला जावा. देव झाले आता पुस्तकं एकदाचे बंद.
हमेशासाठी
हा
हमेशासाठी बंद.
स्नेहा सगळं काय व्यवस्थित घ्या, काय विसरायला नको.
तू येशील की घेऊन मागून?
मागून
हम्म.
तेवढा टाइम पाहिजे ना मी तिथपर्यंत पोहोचेपर्यंत.
ह्याला स्टॅपलर मारायचं, स्टॅपलर मारायचं.
हम्म?
नाही का मारलं?
नसन डॅडी, पिन नाही आहे त्याच्यात, पिन नाही आहे त्याच्यात.
कसं वाटायला स्नेहा तुला? हम्म?
भीती वाटायली मला, भीती वाटायली
कशाची भीती वाटायला लागली तुला?
पेपरची.
कशाला भ्यायचं पेपरला? हं? पेपर आले आले एक मिनटं शांत बसायचं आणि सुरू सुरू व्हायचं.
चल तिथं मारतो. तुला घे ना, ओरिजिनल घ्यावं लागेल ना.
आधार कार्ड ओरिजिनल कुठे? एक थैलीत ठेवले मी.
मम्मीकडे असेल.
माझ्याकडे कुठं आहे? तुम्ही तुमच्याकडे दिलेले ना, तुमच्याकडे दिलेलं नाही नाही
नाही डॅडी, त्या थैलीत आहे का आतमधल्या? त्या दिवशी नाही का वेगळं करून ठेवले
हां तुम्हाला दिलं होतं ना ते फॉ ह्याच्यासाठी,
आत याच्यासाठी कसं
ते हे काहीतरी झेरॉक्स काढायला दिलं होतं ना मी.
काय नाही का.
स्नेहा कसं वाटायला लागलं पेपरला चालल्यावर?
एक्साइटमेंट पण वाटतेय आणि भीती पण वाटते.
भीती वाटते? हां
भीती वाटायली, धकधक धकधक धकधक,
एवढं धगधग व्हायला लागलं?
ट्रेन वाणी धकधक.
काय नाही, पेपर आले आले एक मिनटं शांत बसायचं आणि सुरू व्हायचं जोपर्यंत पेपर संप
पेपर आले आले मॅमला म्हणते वाचून दाखवा मी लिहिती. थोडे प्रश्न थोडे उत्तर सांगा मी लिहिती. त्यांना म्हणती फक्त पाच दहा मिनटं आन्सर की द्या, पाच मिनिटात पेपर लिहून देते वापस. तीन तासा तीन तासाची गरज नाही, मग पाच मिनिटात मी लिहून देईल.
हां तसं तर मग तसं तसं तर कोण पण लिहिन ना मग.
वर्षभराची मेहनत तिथं दिसली पाहिजे ना पेपरवरती. हां, आहे की नाही? त्याच्यासाठी व्यवस्थित लिहायचं पेपर. काय पिल्लू?
राहू दे ना त्याला खाली. नाही लागत माझ्याकडे देऊन टाक परत, आहेच ना गेटवर.
गेल्या नाही ना, आतमध्ये वरती आतमध्ये घेऊन जा आणि वापस कुठे यायला येऊ देणार.
तुझ्याजवळ राहू दे ना, मग ते जाताना देतील ना परत. हां, आता काय घ्यायचं आपल्याला?
पॅड घ्यायचं आपल्याला.
ते हे
मग डेरी दिसत असेल. आता तुझ्या पडू द्या, दे लवकर. माझ्या पाय पड, माझ्या पाय पडत आहे. सोपाले पाया पड.
चल
माझ्या जास्त नको जाऊस.
खा ना, जास्त खाशील चांगलं लिहिशील. अजून एक सांग एक.
बिफोर रिचिंग the centre द्या, आताच मारावं लागतं.
इकडं ह्याच्यावर काय मार?
ही मॅनकाइंड खाऊ ना. मॅनकाइंड.
इन्स्ट्रक्शन
ओ पप्पा, ही मॅनकाइंड वाली गोळी खाऊ ना.
left hand
हां, त्याच्यावर लिहिले ना बाबा.
मॅनकाइंड वाली गोळी खाऊ ना. हा नाही बघ, मॅनकाइंड वाली.
हां, न्यूरो काय आहे, man काय नाही.
candidate left hand thumb impression, candidate signature. आणि एकच द्यायचं ना लेफ्ट हँडचं फक्त.
काहीतरी ठेव खाली.
ठेवलं ना.
हां, नीट लाव त्याच्यावर, मग दुसरीकडे मारून बघा. ह्याच्यावर मार,
नको.
पेपरवर मार. हां, सरळ मार. ओके. हां,
कमीच मोठा फोटो लावला.
हा, नाचा नाचा.
काय की राहू दे त्याच्यात, तरी तिकडे लागलं पाहिजे.
हा, हे ठेवाच लागेल.
टोपी बिपी दे तिला असली तर.
नको.
देऊ का? ऊन लागेल, ऊन देऊ का?
ऊन लागल नाही, तुला लांब जायचं.
नको नको दिवस.
घे घे. झालं मग.
Bye, all the best. तर आता दुपारचं जेवण बनवायला लागले मी. दुपारचं बन म्हणजे की आता आता बनवलं तर रात्रीसुद्धा हे जेवण असणार आहे. तर सचिन गेले होते स्नेहाला पेपरला सोडायला. मला वाटलं तिला घेऊन येतील पाच साडेपाच वाजता, का तर पाच वाजता पेपर सुटणार आहे, साडेपाच वाजेपर्यंत येतील. आणि स्वप्नीला म्हणलं तुला जेवण जेवायचं असेल तर म्हणलं सांग मी काहीतरी बनवून. तर मला नको, मला मॅगी खायची, मला भूक लागेल तेव्हा मी मॅगी खाईन, का तर सगळ्यांना नाश्ता वगैरे केला होता. तर मी म्हणलं जाऊ दे आता ते आल्यानंतर किंवा यायच्या आधी अर्धा एक तास मी फ्राय अंडा आणि हे बनवणार होते, चपात्या बनवणार होते. पण सचिनने काय केलं, स्नेहाला सोडलं आणि दोन वाजता तिला गेटच्या आतमध्ये सोडल्यानंतर अकरा वाजल्यापासून दोन तास म्हणा दोन अडीच तास आधी जाऊन बसावं लागत होतं. तर आधी जाऊन बसले, दोन वाजता तिला मध्ये सोडल्यानंतर मग चिकन घेऊन घरी आले. मी म्हणले इतक्या लवकर कसं काय आलात तुम्हाला म्हणले.
की दोन तीन तास बाहेर बसावं लागलं असतं. मग म्हणलं जाऊ चला चिकन नेऊन देतो, जेणेकरून तू जेवण बनवशील तोपर्यंत. तर मग चिकन द्यायला आले आणि आता साडेचार वाजता स्नेहाला वापस आणायला जाणार आहेत. तर म्हणलं ठीक आहे चला मग आता जेवण, आता अंड्याची भाजी बनवणं होती ती कॅन्सल केली आणि चिकन बनवायला लागले. एकदम झटपट चिकन बनवणार आहे, खूप जास्त तर खूप जास्त असं तामझाम नाही, एकदम झटपट असं चिकन बनणार आहे. आणि तुम्हीसुद्धा हे चिकन बनवू शकता, खायला एकदम जबरदस्त लागते. कसं बनवलेलं आहे ते तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये काय काय मसाला टाकायचा ते सुद्धा सांगते. तर मी एक गॅसवरती कांदा भाजून घेतला, एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतला गॅसवरती, त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. त्याचबरोबर अर्ध अर्धा चमचा शहाजिरे टाकले आहेत, एक चमचा जिरे टाकलेले आहेत आणि एक चमचा धने टाकलेले आहेत. मुठभर कोथिंबीर टाकून पाणी टाकून थोडासा मसाला असा बारीक वाटून घेतलेला आहे. आणि वाटल्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये तेजपत्त्याचे पानं टाकलेले आहेत, नंतर लाल चटणी, थोडीशी काळी चटणी, गरम मसाला, अद्रक लसूणची पेस्ट. सगळ्यात पहिले तेजपत्ता टाकल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली होती, विसरू नका, माझं सांगताना थोडंसं लेट झालेलं आहे. तर हे सगळं व्यवस्थित हलवल्यानंतर जे वाटलेला मसाला तो टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकली आणि व्यवस्थित हलवलेला आहे. थोडंसं हलवल्यानंतर आपल्याला बिया काढून एक टमाटर टाकायचा आहे. व्यवस्थित हलवल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं आहे पाच ते सहा मिनटं तेल सुटेपर्यंत आणि टमाटर शिजेपर्यंत. तर हे बघू शकताय टमाटर व्यवस्थित शिजलेला आहे आणि मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. टमाटर थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, शिजलेलं आहे पण मॅश करून घेते व्यवस्थित. आणि चिकन टाकायचं चिकन टाकायचं स्वच्छ धुतलेलं. तर मला थोडीशी सर्दी झाल्याने झाले सर्दी झाल्याने वाटायला लागले, एकदम असं नाक वगैरे जाम झाले, तर बोलताना सुद्धा सगळे शब्द तोंडात अडकायला लागले. तर असं झालेलं आहे, त्यासाठी तुम्हाला थोडीशी गडबड वाटत असेल माझ्या बोलण्यामध्ये, तर तुम्हीसुद्धा प्लीज समजून घ्या. तर आता थोडंसं थोडंसं नाही सगळं चिकन व्यवस्थित हलवून घ्यायचं आपल्याला आणि कुकरला झाकण लावून फास्ट गॅसवरती दोन शिट्ट्या करायच्या आहेत. खूप जास्त चिकन शिजवायचं नाही, नसं पूर्ण पीस सगळे हड्डे आलं का नाही चिकन आलं म्हणजे हे होऊन जाईल. त्यासाठी खूप जास्त न शिजवता दोन शिट्ट्या फक्त फास्ट गॅसवर करायच्यात. तर चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, हे बघू शकता. पाणी मी ह्याच्यामध्ये बिलकुल ओतलं नाही, चिकनला जेवढं पाणी तयार झालं होतं तेवढंच आहे. तर आणखीन दोन ते तीन मिनटं कुकरचं झाकण खोलून मी शिजू देणार आहे. ह्याच्यामध्ये मुठभर कोथिंबीर आणि एक चमचा कसुरी मेथी टाकणार आहे. हे कालवण भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एक नंबर लागतंय. पण आता सगळ्यांना भात आणि चपात्यासोबत ही चिकन खायचं आहे, तर ह्याच्यासाठी मी पाणी वगैरे ह्याच्यामध्ये काही ओतणार नाही. तर हे चिकन मस्त असं तयार झालं आहे. साईडला माझ्या चपात्यासुद्धा बनवून झाल्या. चिकन जोपर्यंत शिजत होतं तोपर्यंत चपात्यासुद्धा बनवून घेतल्या. आता कुकरमध्ये भात शिजायला टाकते आणि लगेच गरमागरम जेवण करायचं आहे. पण सचिन गेल्या स्नेहाला आणायला आता, तर म्हणले मी लवकर जातो, नाही तर येऊन तर बाहेर येऊन उभं राहीन, त्याच्यासाठी आधी जाऊन बसतो तिथं. म्हणलं ठीक आहे जावा. तर ते आणायला गेलं ते पण माझं सगळं काही जेवण होऊन जाईल. थोडेसे भांडे पडतील ते सुद्धा पटापट घासून घेते, नाहीतर मग जेवण झाल्यानंतर खूप जास्त भांडे पडतील. आणि शिवाय मला चिकनसुद्धा फ्राय करायचं आहे. मसाला लावून मी कंटकी बनवण्यासाठी चिकन साईडला ठेवलं आहे, तर ते काय जास्त वेळ लागत नाही त्याला फ्राय करायला, पटापट होऊन जातं. तर चला हा व्हिडिओ मी इथं संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्या.